ॐ नियतं सङ्गरहितम् अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, जे कर्म शास्त्रविधीनी नियत असं आणि कर्तेपणाचा अभिमान सोडून, आसक्ती सोडून, फलाशारहित पुरुषांनी राग द्वेष न बाळगता केलेलं असतं ना, त्या कर्माला सात्विक कर्म असं म्हटलं आहे. कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः. या जगातील कोणतीही व्यक्ती कर्म न करता राहू शकत नाही. काही करायचं नाही असं म्हटलं तरी सतत काहीतरी कर्म आपल्याकडून घडतच असतं. मग तो श्वासोच्छ्वास असेल, विचार करणं असेल अथवा पचनक्रिया असेल, कळत न कळत या गोष्टी घडतच असतात की नाही. सर्वच व्यक्ती प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणानुसार कर्म करत असतात. एकच परमात्मा भिन्न भिन्न उपाधींच्या माध्यमातून भिन्न भिन्न जीवांच्या रूपात व्यक्त होत असतो. उदाहरणार्थ, एकाच तलावातलं पाणी असतं, पण ते पाणी वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या रंगांच्या बाटल्यांमध्ये जर भरलं तर ते त्या बाटल्यांचा आकार आणि रंग धारण करतं, हो की नाही? पाणी एकच असतं ना पण. तसंच प्रकृतीची तत्व एकच असली तरी भिन्न भासतात, कारण त्यांच्यातील प्रकृतीकडून आलेले गुण. गुण म्हणजे काय, तर कार्य करण्यामागील मानसिक वृत्ती. प्रकृती त्रिगुणात्मक असल्याने प्रत्येक व्यक्ती ही त्रिगुणात्मक असते. त्या गुणांनुसार ती कर्म करत असते. म्हणजेच प्रत्येकजण सत्व, रज, तम या तीन स्वाभाविक वृत्तींच्या प्रभावाखाली येतो. ज्या गुणाचं प्राबल्य, आधिक्य त्या व्यक्तीमध्ये असतं त्या गुणाची ती व्यक्ती असते. याचा परिणाम व्यक्तीच्या मानसिक आणि बौद्धिक क्षमतेवर, स्वभावावर आणि कृतीवरही होतो. त्यामुळे प्रत्येकाच्या स्वभावात, वर्तणुकीत आणि व्यवहारात भिन्नत्व आपल्याला आढळतं. या जगातील सर्वच गोष्टी या त्रिगुणात्मक आहेत. त्यात ज्ञान, कर्म, कर्ता हेही सात्विक, राजस, तामस असे त्रिगुणात्मक आहेत. या श्लोकात भगवंत सात्विक कर्मांची वैशिष्ट्य सांगत आहेत. पहिलं वैशिष्ट्य नियत कर्म. नियत कर्म म्हणजे शास्त्राने सांगितलेलं, वर्णाश्रम धर्मानुसार आचरणास योग्य असं कर्म. तसंच आपला उद्योग, व्यवसाय, जीवनातील आपले उत्तरदायित्व या संबंधीचं आपलं कर्तव्य, आपला स्वधर्म म्हणजे आपलं नियत कर्म होय. उदाहरणार्थ गृहस्थाश्रमी व्यक्तींनी घरातील लोकांचं संरक्षण, पंचमहायज्ञ, योग्य मार्गाने अर्थार्जन आणि त्याचा योग्य असा विनियोग करणं हे झालं त्याचं नियत कर्म. तुकाराम महाराज म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हे नियत कर्म कसं करावं हेही या श्लोकामध्ये आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे. हे कर्म संगरहित म्हणजे आसक्तीरहित असावं. कर्माचा, कर्तृत्वाचा अभिमान बाळगला ना की आसक्ती अथवा अहंकार निर्माण होतो. म्हणून ईश्वरार्पण वृत्तीने कर्म केलं ना की कर्तृत्वाचा अहंकार आणि भोक्तृत्वाची आसक्ती निर्माण होत नाही. मग ते कर्म सात्विक होतं. हे कर्म राग द्वेष विरहित असावं. बरं, रागाने कर्माचा स्वीकार करू नये अथवा द्वेषाने कर्माचा त्याग करू नये. यातून कर्त्याची कर्मामागील मनोवृत्ती दिसते. त्या मनोवृत्तीचा परिणाम कर्मावर होत असतो. गृहिणीने स्वयंपाक करताना प्रेमाने, आनंदाने करावा, त्यावेळेस नामस्मरण करावं असं आपण म्हणतो. त्यामागे हाच हेतू असतो, हो की नाही? किंवा न्यायाधीश आरोपीला जेव्हा शिक्षा देतात ना, तेव्हा त्यांच्या मनात राग द्वेषाची भावना नसते. ते त्यांचं कर्तव्य कर्म करत असतात. नियत कर्म रागद्वेष विरहित आणि निष्काम भावनेने केलं ना की ते सात्विक कर्म होतं. अफलप्रेप्सुना म्हणजे फळाची अपेक्षा न धरता केलेलं कर्म ते सात्विक असतं. एकच चैतन्य, अविनाशी आत्मतत्व हे सर्वांमध्ये आहे. हे आपण जाणलं ना की व्यक्तीची बुद्धी व्यापक, विश्वात्मक आणि अभेदात्मक होते. अशी व्यक्ती आपलं नियत कर्म अनासक्त वृत्तीने राग द्वेषाचा त्याग करून कर्मफलाची अपेक्षा न ठेवता उत्कृष्टपणाने करते. ते कर्म सात्विक कर्म असतं.
याचं मोठं उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्ण. ज्यावेळी जे कर्म समोर आलं ते उत्कृष्टरित्या केलं. गोकुळात गोपालन केलं, मथुरेत दुष्टनिर्दालन केलं, तेथील व्यवस्था लावली. एक मुत्सद्दी, अर्जुनाचा सारथी, तत्वचिंतक, गीता सांगणारा, ही सर्वच कर्म अनासक्त वृत्तीने, राग द्वेष विरहित आणि फलाशा विरहित वृत्तीने भगवंतांनी उत्कृष्टपणाने केली. आणखी एक वेगळंच उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या शिष्या भगिनी निवेदिता. पूर्णतः वेगळ्या संस्कृतीतून, वेगळ्या विचारातून येऊनही त्यांनी भारत आणि भारतीयांवर जीवापाड प्रेम केलं बरं. सुरुवातीला भारतीयांनी त्यांना स्वीकारलं नाही आणि तरीही त्यांनी आपलं कार्य सोडलं नाही. प्लेगच्या साथीत स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता केली. लोकांना मदत करता यावी म्हणून स्वतः जेवणही कमी केलं. बद्रीनाथ मंदिरात त्या हिंदू नाहीत म्हणून त्यांना प्रवेश नाकारला, तरीही मनात राग द्वेष न ठेवता, फळाची अपेक्षा न करता त्या कर्म करीत राहिल्या. त्यांचं भारतावर इतकं प्रेम होतं ना की त्या भारतमाता भारतमाता असं नामस्मरण करत. सात्विक कर्माचं हे अद्वितीय असं उदाहरण आपण अंगीकारलं पाहिजे, नाही का? ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.